नमस्कार. मला नोकरी नको, ताईला द्या, असं भाऊ म्हणाला. ताई शासकीय सेवेत रुजू झाली अन भावाने. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल नोकरी म्हणजे आयुष्य झालं आहे. आयुष्यात शासकीय नोकरी मिळाली की आयुष्याचं सार्थक झालं असंच वाटतं. ही शासकीय नोकरी मिळावी म्हणून अनेकजण जीवतोड मेहनत घेत असतात. शासकीय नोकरीमध्ये अनुकंप तत्वावर नोकरी ही बऱ्याच वेळेला दिली जाते आणि त्यावेळी प्रथम प्राधान्य हे घरातील मुलालाच दिलं जातं. मात्र या घटनेमध्ये काही वेगळंच पाहायला मिळत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये मनीषा कुडमेते यांच्या आई जिल्हाधिकारी कार्यालयात शिपाई या पदावर कार्यरत होत्या. सेवेत असतानाच दोन हजार सात साली त्यांचं निधन झालं. त्यावेळी अनुकंपा निकषावर नोकरी मिळावी म्हणून त्यांची मुलगी मनीषा हिने अर्ज देऊन ठेवला होता. तिच्या वडिलांचे पूर्वीच निधन झालं होतं. त्यामुळे घरात फक्त भाऊ, पण तोही लहान असल्याने नोकरी मिळण्यास पात्र ठरत नव्हता. तो भाऊ मिळेल ते काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याचबरोबर बहिणीचे आणि स्वतःचे पदवीपर्यंत शिक्षणही त्यांनी घेतले. पण आता वडिलांच्या जागेवर नोकरीस कोणाला घ्यायचा असा प्रश्न उपस्थित झाला. तेव्हा भावाने म्हटलं की मी नाही तर ताईला नोकरी द्या, मला नको, अशी भावाने परवानगी दिली आणि मनीषाचा शासकीय सेवेत जाण्याचा मार्ग मोकळा झाला. भावाने बहिणीस दिलेली ही ओवाळणी जन्माची ठेव ठरल्याची प्रतिक्रिया तेथील लोकांनी व्यक्त केली आहे.